नमस्कार मित्रांनो, CloudEngineeringInMarathi या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण A W S EventBridge practically पाहणार आहोत. तर आपण प्रॅक्टिकल करण्याच्या अगोदर आपण जाणून घेऊया आपण आपल्या प्रॅक्टिकलमध्ये काय करणार आहोत. आपण एक EventBridge create करणार आहोत. त्या इव्हेंट ब्रिजमध्ये आपण कस्टम इव्हेंट बस क्रिएट करणार आहोत आणि हा कस्टम इव्हेंटमध्ये आपण काय करणार आहोत, एक रूल सेट करणार आहोत. ठीक आहे, उदाहरणार्थ माझा हा एक ई सी टू इन्स्टंट आहे आणि हा ई सी टू इन्स्टंट जेव्हा स्टॉप होईल त्यावेळी काय झालं पाहिजे, एक इव्हेंट इव्हेंट बसमध्ये स्टोअर झाला पाहिजे आणि या इव्हेंटच्या बेसवर तो या इव्हेंटमध्ये एक रूल चेक करणार की तो रूल त्या पॅटर्नशी मॅच होतो आहे की नाही. उदाहरणार्थ आपण एक रूल बनवला आहे की जेव्हा E C two instance stop होईल, हा एक माझा रूल आहे आणि माझा पॅटर्न आहे. हा पॅटर्न जेव्हा त्याला या रूलला या इव्हेंटमध्ये मॅच होईल तर त्यावेळी काय करणार, हा रूल हा रूल टार्गेटला एक नोटिफिकेशन पाठवणार. तर आपल्या ह्या टार्गेटमध्ये नोटिफिकेशन काय, आपलं एस एन एस म्हणून नोटिफिकेशन आपण ॲज अ टार्गेट आपण सेट केलेलं आहे आणि हा नोटिफिकेशन एक ईमेल ट्रिगर करणार की तुमचं ईमेल इन्स्टंट स्टॉप झालेलं आहे. तर हे आपण बघूया आता प्रॅक्टिकली कसं करायचं आहे. तर जाऊया आपण आपल्या कन्सोलमध्ये. आपण आपल्या कन्सोलला आलेलो आहोत. तर आपण फर्स्ट काय करूया, आपण एक E C two instance create करूया जो लिनक्स बेस असणार आहे. लॉन्च इन्स्टंटला क्रिएट करूया. आपण नाव देऊया event E C two event demo Linux आणि मिनिमम कॉन मिनिमम कॉन्फिगरेशन ठेवूया आपण. लॉन्च इन्स्टंट या टॅबला आपण डुप्लिकेट करूया. Meanwhile E C two instance create होईपर्यंत आपण आपण आपला EventBridge create करूया. EventBridge create करण्यासाठी तुम्हाला यायचं आहे इकडे EventBridge search करायचं आहे, Amazon EventBridge. आता तुम्ही बघू शकता की लेफ्ट हँड साईडला आपल्याला डॅशबोर्ड मेनू दिसतो, डॅशबोर्ड दिसतोय आणि त्याच्या खाली आपल्याला मेनू दिसतात आहे. ठीक आहे, तर जर तुम्ही ह्या इव्हेंट बसला क्लिक केलात, ठीक आहे, तर आपल्याला काय दिसतोय इकडे बाय डिफॉल्ट एक इव्हेंट बस क्रिएट झालेला असतो जो ए डब्ल्यू एसकडनं क्रिएट झालेला असतो. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला कस्टम इव्हेंट बनवायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता कस्टम इव्हेंट बसमध्ये आपल्याला कोणताही इव्हेंट दिसत नाही आहे. कस्टम इव्हेंट क्रिएट करण्यास आपल्याला क्लिक करायचं आहे क्रिएट इव्हेंट बसला. आपण नाव देऊया CloudEngineeringInMarathi custom event.
इव्हेंट बस. ठीक आहे, आणि हेच नाव आपण आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊया. ए डब्ल्यू एस की मॅनेजमेंटमध्ये आपल्याला use A W S own key करायचे. क्लाउड वॉच लॉगमध्ये जर लॉग डिस्क्रि डेस्टिनेशन तुम्हाला सेट करायचं तुम्ही सेट करू शकता. आपण बाय डिफॉल्ट ब्लँक ठेवूया आणि क्रिएट क्लिक करूया. ठीक आहे, तर आपला कस्टम बस क्रिएट झालेला आहे. ठीक आहे, ॲज पर डायग्राम आपण पाहूया. तर ॲज पर डायग्राम आपला हा इव्हेंट ब्रिज आहे. त्या इव्हेंट ब्रिजमध्ये आपण काय केलेलं आहे, आपला एक इव्हेंट बस क्रिएट केलेला आहे. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला नेक्स्ट स्टेप करायची आहे रूल. आता क्रिएट रूल नावाचं आपल्याला ऑप्शन दिलेलं आहे, त्या क्रिएट रूलला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, क्रिएट रूलमध्ये आपल्याला इकडे विचारतो की कोणत्या कस्टम ए डब्ल्यू एस सर्व्हिसवर तुम्हाला हा रूल कॉन्फिगर करायचा आहे. ठीक आहे, तर इकडे नाव येऊ शकतं आणि इकडे आपल्याला ऑप्शन येतो की हा जो रूल बनणार आहे हा कोणत्या इव्हेंट बसला तुम्हाला लिंक करायचा आहे. तर उदा आता आपला डायग्राम पाहूया की हा एक जो रूल बनणार हा हा जो रूल असतो हा प्रत्येक कोणत्या ना कोणत्या इव्हेंट बसला कनेक्ट केलेला असतो, लिंक केलेला असतो. तर जेव्हा आपण रूल क्रिएट करतो त्यावेळी तो आपल्याला विचारतो की हा जो रूल बनवणार आहे हा कोणत्या इव्हेंट बसला तुम्हाला लिंक करायचा आहे. तर हेच आपल्याला इव्हेंट बसचा इकडे ऑप्शन येतोय, तुम्ही डिफॉल्ट करू शकता. तर आपण हा कस्टम इव्हेंट बनवले त्यामुळे आपण हा सिलेक्ट करायचा आहे. ठीक आहे, आता ट्रिगर इव्हेंट, ठीक आहे, हा ट्रिगर कधी झाला पाहिजे त्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर पुन्हा बिल्डमध्ये यायचं आहे आणि तुम्हाला कोणत्या ए डब्ल्यू एस सर्व्हिसवर तुम्हाला हा रूल सेट करायचा आहे. तर आपल्याला काय आपल्या केसमध्ये हवं आहे, ई सी टू इन्स्टंटचा जर स्टेट चेंज झाला तर मला हा रूल कनेक्ट करायचा आहे, तर हा रूल मला एक्झिक्यूट करायचा आहे. तर आपण काय करणार की तुम्ही पाहू शकता, तुम्ही जसं ए डब्ल्यू एस सर्व्हिस इव्हेंटला क्लिक करता त्यावेळी तुम्हाला असंख्य इकडे इव्हेंट दिसतात. तर आपल्याला काय हवं आहे, स्पेसिफिकली ई सी टूचं हवं आहे. ठीक आहे, ई सी टूमध्ये काय आहे आपल्याला इन्स्टंट स्टेट चेंजवर आपल्याला रूल सेट करायचा. आपण काय करणार, सिलेक्ट करणार ई सी टू इन्स्टंटला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, आपण इकडे क्लिक अँड ड्रॅग केलं आहे. ठीक आहे, आणि टार्गेट, आता आपल्या डायग्राममध्ये पुन्हा जाऊया. आपल्या रूल आपल्या या केसमध्ये आपलं टार्गेट कोणतं आहे, एस एन एस आहे. ठीक आहे, तर आपण एस एन एस सिलेक्ट करणार आहोत, आपण सिलेक्ट करणार आहोत एस एन एस.
क्लिक करायचे, याला क्लिक करून ड्रॅग करायचे. ठीक आहे. तर एस एन एसमध्ये आपल्याला काय विचारतो की तुम्हाला कोणता टॉपिक, जर तुम्ही ऑलरेडी जर एस एन एसमध्ये टॉपिक क्रिएट केलेला असेल तर तुम्हाला इकडे टॉपिक दिसेल. अदरवाईज तुम्ही काय करू शकता, याचा डुप्लिकेट करूया आपण, इकडे टाईप करूया S N S simple notification service आणि टॉपिक्सला क्लिक करूया. तर हा डिफॉल्ट क्लाउडच आला ना. आपण काय करूया, आपण नवीन टॉपिक क्रिएट करूया, स्टँडर्ड देऊया E C two sorry E C two instant state topic. तर आपला हा टॉपिक क्रिएट झालेला आहे, पण आपण सबस्क्राईब नाही केलेला आहे. कोणत्या सर्व्हिसला हा टॉपिक सबस्क्राईब झाला पाहिजे, म्हणजे एस एम एस गेला पाहिजे की ईमेल गेला पाहिजे की अन्य काही सेवा. तर आपल्याला क्लिक करायचं आहे याला आणि तुम्हाला खाली ऑप्शन मिळेल सबस्क्रिप्शन म्हणून. आता सध्या कोणतेही आपण सबस्क्रिप्शन केलेलं नाही आहे सर्व्हिस, तर आपल्याला काय करायचं आहे, क्रिएट सबस्क्रिप्शनला जायचं आहे. ठीक आहे. टॉपिक नेम हे ऑटो जनरेटेड असतं. प्रोटोकॉल आपल्याला काय हवं आहे, ईमेल हवं आहे आणि आपल्या इकडे काय करायचं आहे, ईमेल I D mention करायचं आहे. आपण ईमेल I D देऊया cloud engineering two zero two five at Gmail dot com. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर क्रिएट सबस्क्रिप्शन. तर आपला हा टॉपिक क्रिएट झालेला आहे. पुन्हा येऊ आपण इव्हेंट ब्रिजला येऊया. आता रिफ्रेश करायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता आपला जो टॉपिक क्रिएट केलेला तो E C two instant state टॉपिककडे आलेला आहे टार्गेटमध्ये. इकडे event execution role as it is ठेवायचं, तिकडे काही चेंज करायचं नाही आहे. Permission use execution role रेकमेंडेडच ठेवायचं आहे. रिट्राय पॉलिसी आणि डेट लेटर क्यूमध्ये काही चेंजेस करायचे नाही, ॲज it is ठेवायचं आहे आणि याला क्रिएट करायचं आहे. तर आपलं रूल क्रिएट झालेला आहे. जसं तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये क्लाउड वॉच आणि क्लाउड ट्रेलमध्ये सांगितलेलं की कोणतंही आपण सबस्क्रिप्शन करतो ए डब्ल्यू एस टॉपिकमध्ये एखाद्या ईमेल I डीला, तर त्या ईमेल I डीकडनं तो कन्फर्म सबस्क्रिप्शन कन्फर्म करणं गरजेचं असतं. तर तुम्ही आपल्या इनबॉक्समध्ये पाहू शकता की आपलं एक ईमेल आलेला आहे A W S notification subscription confirmation. या कन्फर्म सबस्क्रिप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे, तरच तुम्हाला ए डब्ल्यू एसकडनं मिळणारे नोटिफिकेशन रिसीव्ह होतील.
येस, सबस्क्रिप्शन कन्फर्म झालेलं आहे. पण जे काही आपण आता कॉन्फिगरेशन केलं आहे त्याच्या बेसवर काय होणार आहे की जेव्हा ई सी टू इन्स्टंटमध्ये कोणतेही इन्स्टंट चेंज होतील त्या क्षणाला आपल्या सबस्क्राईब ईमेलला आपल्या नोटिफिकेशन जाईल. तर मित्रांनो, समजलं आपण इव्हेंट ब्रिजचा वापर करून इव्हेंट बस, रूल आणि टॉपिक कसे कॉन्फिगर केले आणि ह्या सर्व गोष्टी आपण आपल्या ए डब्ल्यू एस सर्व्हिसला म्हणजे ई सी टू सर्व्हिसला कसे प्रकारे इंटिग्रेट केले. तर आशा करतो तुम्हाला हा इव्हेंट ब्रिजचा व्हिडिओ समजला असेल. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.